खोपोली शहरातील एका 32 वर्षीय तरुणानं स्वतःला रेल्वेखाली झोकून घेत आत्महत्या केल्याची घटना सोमवारी घडली आहे. सुनील नडवीरमणी असं या तरुणाचं नाव असून ऑनलाईन रमीच्या नादात कर्जबाजारी झाल्यानं त्यानं जीवन संपवल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार खोपोली शहरामधील साईबाबा नगर येथे सुनील नडवीरमणी यानं 7 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटांच्या खोपोली ट्रेनखाली उडी घेऊन जगाचा निरोप घेतला. सुनील ऑनलाईन रमीच्या आहारी गेला होता. या नादात तो कर्जबाजारी झाला होता. 7 एप्रिलच्या रात्री तो औषध आणायला जातो असं सांगून घरातून बाहेर पडला, मात्र घरी परतलाच नाही. शोधाशोध केली असता सुनीलचा मृतदेह खोपोली रेल्वे स्थानकामध्ये आढळून आला. डोक्यावर कर्जाचा डोंगर झाल्यानं सुनीलनं आत्महत्या केली असल्याची माहिती समोर येते. दरम्यान सुनीलच्या आत्महत्येमुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तो राहत असलेल्या साईबाबा नगरमध्ये शोककळा पसरली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.